डहाणू शहरातील मसोली परिसरात सेंट मेरीज हायस्कूलजवळ असलेली चर्चची जीर्ण दगडी भिंत अखेर हटवण्यात आली असून संभाव्य अपघाताचा धोका टळला आहे. डहाणू नगर परिषद प्रशासनाने तात्काळ कारवाई करत ही भिंत निकषासित केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. ही भिंत अनेक दिवसांपासून धोकादायक स्थितीत होती. विशेषतः शालकरी विद्यार्थी, पालक व स्थानिक नागरिक यांची या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात ये-जा होत असल्याने अपघाताचा धोका निर्माण झाला होता. ही भिंत चर्चच्या मालकीची असून ती रस्त्याच्या कडेला होती. दीर्घकाळापासून देखभाल दुरुस्ती न झाल्यामुळे भिंतीची अवस्था अतिशय जीर्ण झाली होती, अशी माहिती मिळाली होती. विशेषतः पावसाळ्यात तिच्यावरचा दबाव वाढल्याने ती केव्हाही कोसळण्याची शक्यता होती. त्यामुळे स्थानिक नागरिक, पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत प्रशासनाकडे तक्रारी केल्या होत्या. तसेच अनेक माध्यमांवर ही बातमी प्रसारित झाली होती. या बातमीची गांभीर्याने दखल घेत डहाणू नगर परिषदेचे मुख्याधिकारी अक्षय गुडधे यांनी बांधकाम विभागाला तात्काळ कारवाईचे निर्देश दिले. त्यानंतर नगर परिषद व चर्च ट्रस्ट यांच्यात संयुक्त बैठक पार पडली. चर्च ट्रस्टने सकारात्मक भूमिका घेत नागरिकांच्या सुरक्षेसाठी भिंत हटवण्यास तात्काळ सहमती दर्शवली. याच बैठकीत चर्च ट्रस्टने त्यांच्या मालकीची रस्त्यालगतची जागा रस्ता रुंदीकरणासाठी नगर परिषदेला उपलब्ध करून देण्याचे आश्वासने दिले. त्यामुळे आता या परिसरात रस्ता रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून वाहतुकीची सुलभता आणि अपघात टाळण्यासाठी याचा मोठा फायदा होणार आहे. News police reporter Ashraf Khan, Dahanu.